संजय राऊत राज्यसभा खासदार, सामनाचे संपादक आणि उबाठा गटाचे प्रवक्ते. पण संजय राऊत यांचा राजकीय आवाका यापेक्षाही मोठा आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीस मधील महाविकास आघाडीच्या स्थापनेनंतर संजय राऊत यांचं राजकीय महत्त्व वाढलं. त्यानंतर शिवसेनेत फूट पडली आणि संजय राऊत उबाठा गटात क्रमांक दोनचेच नेते बनले. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आणि पवारांचा चेला आहे असं सांगणारे संजय राऊत आपल्या वक्तव्यातून आपला राजकीय आवाका किती मोठा आहे हे सांगण्याचा प्रयत्न करताना दिसतात. पण आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की संजय राऊत यांचे पंख छाटण्याचे काम महाविकास आघाडीतील नेते करत आहेत. यामध्ये nana patole, विश्वजित कदम आणि sharad पवारांचा देखील समावेश आहे. सोबतच मागच्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीच्या बाहेरही आघाडीची जवळीक साधून असलेल्या प्रकाश आंबेडकर आणि राजू शेट्टींनी सुद्धा राऊतांचा खरपूस समाचार घेतलाय. त्यामुळेच आज आपण महाविकास आघाडीच्या निशाण्यावर संजय राऊत का आलेत, महाविकास आघाडीचे नेते राऊतांचं खच्चीकरण करत आहेत का आणि महाविकास आघाडीचे नेते टीका करत असताना उबाठा गटात संजय राऊत एकटे पडलेत का, या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांचे वारे वाहत आहेत. त्यामुळे राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडी सध्या जागा वाटपात आणि प्रचारात व्यस्त आहे. त्यातच महाविकास आघाडीमध्ये हातकणंगले, सांगली यासारख्या जागांवरून वाद निर्माण झालाय. या जागा वाटपावरून महाविकास आघाडीचे नेते एकमेकांवर आरोप करत आहेत. साहजिकच उबाठा गटाचे प्रवक्ते असल्यामुळे संजय राऊत आपल्या गटाची बाजू मांडत आहेत. पण याच बाजू मांडण्यामुळे राऊत महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या निशाण्यावर आले. नुसते निशाण्यावरच नाहीत तर महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी राऊतांवर राजकीय पातळी सोडून टीकाही केली. उबाठा गटाने काँग्रेसचा पारंपरिक लोकसभा मतदारसंघ असलेल्या सांगलीत उमेदवार जाहीर केल्यामुळे काँग्रेस आणि उबाठा गटात वाद निर्माण झालाय. त्यातच संजय राऊत उबाठा गटाचे उमेदवार चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी सांगलीत दाखल झाले होते. प्रचारासोबतच सांगलीत राऊतांवर महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना समजावून सांगण्याची जबाबदारी सुद्धा होती. पण सांगलीत राऊतांनी केलेल्या वक्तव्यामुळे वाद आणखीनच चिघळला. राऊतांना सांगलीत मित्रपक्षाच्या एकाही आमदारांनी भेटण्यासाठी वेळ दिला नाही. याशिवाय त्यांच्या कार्यक्रमाला काँग्रेस आणि sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली. त्यातच राऊतांनी केलेल्या वक्तव्यामुळे ते स्वतःच अडचणीत आले. काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी देखील राऊतांवर टीका केली. तर काँग्रेस अध्यक्ष नाना पटोलेंनी राऊतांनी नौटंकी बंद करावी अशा शब्दांमध्ये त्यांना खडेबोल सुनावले. हा वाद झाला काँग्रेस आणि राऊत यांच्यातला. पण राऊत हे कायमच sharad पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. स्वतः राऊत देखील आपण sharad पवारांचे चेले असल्याचं भर सभेत मान्य करतात. पण त्याच sharad पवारांनी संजय राऊतांना पुण्यातील पत्रकार परिषदेत खोटं ठरवलं.
संजय राऊत यांनी दावा केला होता की सांगलीच्या जागेचा निर्णय हा महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या सहमतीने घेण्यात आला आहे. पण राऊतांचा हा दावा शरद पवारांनीच खोडून काढला. हातकणंगले आणि सांगलीच्या जागेबाबत उबाठा गटाने कोणत्याही प्रकारची चर्चा केली नव्हती असं शरद पवारांनी सांगितलं. शरद पवारांच्या या वक्तव्यामुळे राऊत माध्यमांसमोर खोटे ठरले. संजय राऊत हे शिवसेनेतील फुटीनंतर उबाठा गटात क्रमांक दोन चे नेते झाल्याचं राजकीय जाणकार सांगतात. तुम्ही पाहिलंच असेल, उबाठा गटात कोणत्याही नेत्याचा किंवा पदाधिकाऱ्यांचा प्रवेश असेल तर आजपर्यंत उबाठा गटप्रमुख उद्धव ठाकरे शिवबंधन बांधून त्यांचा पक्ष प्रवेश घडवत, पण आता त्या शिवबंधनाची गाठ कायम संजय राऊतच मारताना दिसतात. संजय राऊत हे कायम आपल्या वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. त्यांची सकाळची पत्रकार परिषद कायमच माध्यमांचं लक्ष केंद्रित करते. पण संजय राऊत यांच्या वक्तव्यांमुळेच ते टीकेचे धनी होत आहेत. काही दिवसांपूर्वीच वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत येणार याबाबत संजय राऊत यांनी दावा केला होता. त्यावर उत्तर देताना प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करत राऊत खोटं का बोलतात असा प्रश्न विचारून राऊतांनी आतापर्यंत किती खोटे दावे केले याचा पाढाच वाचला. त्यानंतर हातकणंगलेच्या जागेवर सुद्धा उबाठा गट राजू शेट्टी यांना पाठिंबा देण्यास उत्सुक होता, पण त्यांनी तो पाठिंबा घेण्यास नकार दिला. त्यामुळे उबाठा गटाला शेवटच्या क्षणी आपला उमेदवार जाहीर करावा लागला. यावेळी सुद्धा राऊतांनी आम्ही राजू शेट्टींना मशाल चिन्हावर लढण्याची ऑफर दिली होती असा दावा केला होता. त्यावर राजू शेट्टींनी संजय राऊतांवर प्रबंध लिहायला हवा अशी खोचक टीका केली. या सगळ्या घडामोडीतून आपल्याला हेच लक्षात आलं असेल की राऊतांना महाविकास आघाडीतील नेत्यांकडून टीकेला सामोरं जावं लागतंय. पण संजय राऊत सध्या आपल्यावर होत असलेल्या टीकेला एकटेच उत्तर देताना दिसत आहेत. त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की उबाठा गटासाठी कायम धावून येणाऱ्या राऊतांसाठी उबाठा गट समोर का येत नाही? उबाठा गटातील इतर नेते राऊतांवर झालेल्या टीकेला उत्तर देताना का दिसत नाहीत? तुम्हाला काय वाटतं, राऊतांचं महाविकास आघाडीच्या राजकारणात खच्चीकरण होत आहे का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.